लव्ह मॅरेज असल्यामुळे ती सुद्धा अशीच याच्यात बसलेली, मी सुद्धा असंच याच्यात बसलेलो.
हे माग सर सर माग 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 इकडे साईडला आहे ना जरा.
म्हणजे इथं तुम्हाला अशा काही गोष्टी घडतील. आता हे जे व्यक्तिमत्व आहे यांची सुद्धा बायको एक दिवस तुम्हाला अशीच दिसेल, ते सुद्धा अशीच इकडं अशीच इकडं. जे समोर बसलेले दादा आहेत ते सुद्धा असेच शिबिरात असेच इकडं असेच इकडं. म्हणजे ह्या ज्या काही गमती जमती येतं त्या गमती जमती पुढे आयुष्याचा मार्ग बनतात. आणि मग त्याचा जन्म होण्याआधी आमच्यात वादविवाद सुरू झाला होता की त्याचं नाव काय ठेवायचं. आता त्यानं त्याचा रंग वगैरे वगैरे सांगितलं त्याने की व ते तिरंगा आहे वगैरे वगैरे. योगायोगाचा भाग आहे की पंधरा ऑगस्टला त्याचा जन्म झाला. तो काही स्वातंत्र्याचा प्रतीक वगैरे आहे का नाही मला माहीत नाही, पण ते आमचं प्रेमाचं प्रतीक. भयंकर वाद झाला आमचा. भयंकर वाद म्हणजे अगदी मारामारी, म्हणजे आमचा घटस्फोट होतोय की काय असं प्रकरण आलं होतं की नाव काय ठेवायचं. म्हणजेच एकदा असंच शास्त्री चौकामध्ये एका मुलाचं आणि एका मुलीचं जोरात भांडण सुरू झालं. बुधवारचा दिवस होता, पण इतकं जोरात भांडण सुरू झालं, इतकं जोरात भांडण सुरू झालं की बाजारातले लोक पिशव्या घेऊ घेऊ थांबले की नेमकं काय झालं असावं. आणि त्यांचं भांडण जे सुरू झालं होतं तर काही लोकांनी शेवटी पोलीसला फोन केला आणि पोलीसची गाडी सुद्धा तिथं आली की नेमकं झालंय काय, एक मुलगा आणि एक मुलगी कशामुळे भांडतायत. पोलिसांनी ज्यावेळी त्यांना बाजूला घेतलं आणि बाजूला घेतल्याच्या नंतर विचारलं की नेमकं भांडण कशावरून चाललेलं आहे. मग त्यांनी सांगितलं की हा माझा अमुक अमुक आहे. त्याला विचारलं की ही कोण, त्यांना सांगितलं की ती माझी तमुक तमुक आहे. मग तुम्ही नेमकं भांडताय कशावरून? ते म्हणले काय नाही, आम्ही बाजारला आलो आहोत आणि आम्हाला मुलाचे शाळेत जाण्यासाठी दप्तर आणि पुस्तकं घ्यायचे आहे. त्याच्यावरून आमचा वाद सुरू आहे की ह्या दुकानात जायचं का त्या दुकानात जायचं. ती म्हणती ह्या दुकानात जायचं, मी म्हणतोय ह्या दुकानात जायचं. मग त्या इन्स्पेक्टरला, त्या फौजदाराला प्रश्न पडला की तुम्हाला ज्या मुलासाठी पुस्तकं, पाटी, पेन्सिल जे काही घ्यायचंय ते कुठे आहे? त्यावेळी ती म्हणाली की तो अजून यायचा बाकी आहे. म्हणजेच येण्याआधीच त्यांचं कोणत्या शाळेत टाकायचं, कोणतं दप्तर घ्यायचं, कोणते पुस्तकं घ्यायचे, असा जो काही वादविवाद सुरू होता त्या वादविवादाला तिथं तो पूर्ण विराम मिळाला. आमच्या सुद्धा वादविवादाला पंधरा ऑगस्टच्या दिवशी पूर्ण विराम मिळाला. आणि मग गंमत म्हणून सांगतो, आता हे त्याला सुद्धा माहीत नाही, आम्ही चिठ्ठ्या टाकल्या आणि योगायोगानं माझी चिठ्ठी निघाली. मी लकी माणूस आहे, मी नेहमीच लकी ठरत आलोय, पण नेहमी मी बायकोचं ऐकतो.
त्याच्यामुळे मी लकी आहे. लकी कशामुळे आहे? मी कायम बायको बायकोचं ऐकतो. ज्यांना बायका आहेत त्यांनी बायकाचं ऐका, ज्यांना नाहीत
त्यांनी मनाचं आहे का?
त्यांनी नंतर ज्यावेळी होईल त्यावेळी बायकोचं ऐका. बायकोचं ऐकलं की सगळं सुखच असते. योगायोगाचा भाग झाला, योगायोगाचा भाग झाला. बायकोनं मला गदागदा हलून उठवलं, उठा उठा उठा. मी घाबरून उठलो, नेमकं काय झालं असावं. ती म्हणले तुम्ही काय बडबडत होतात? सॉरी बदमशाली, सॉरी बदमशाली, बदमशाली माफ कर, बदमशाली माफ कर, मी तुला नाही विसरणार, मी तुला नाही विसरणार. कोण ही बदमशाली? आता मला तर काही कळत नाही की बायको असं का मला रागवत असेल, अरे कोण आहे बदमशाली? माझ्या बायकोचं तर नाव ते विजया. आता बदमशाली तर माझ्या आयुष्यात कुणी आलीच नाही. आणि मी झोपीत बडबडत होतो, सॉरी बदमशाली, सॉरी बदमशाली, मी तुला सोडणार नाही, मी तुला सोडणार नाही, माफ कर, मी तुला विसरणार नाही. आता बायकोचं पित्त खवळलं. आता तुम्ही मला खरं सांगा की कोण ही बदमशाली? आणि मला नाईलाज झाला, कोण ती बदमशाली हे सांगायची वेळ आली. आणि मी माझ्या बायकोला बदमशालीबद्दल सांगू लागलो. तुम्हाला बदमशाली ऐकू येते का पद्मशाली ऐकू येते? ब बदकाच, द अर्ध, म शाली. बदमशाली हे एका कुत्रीचं नाव. आमच्या गावात सूर्यभान बाबा नावाचे बाबा होते. त्या सूर्यभान बाबा म्हणजे निस्पृह व्यक्ती, लग्न न केलेला ब्रह्मचारी व्यक्ती. सातत्यानं ह्या गावाहून त्या गावाला, त्या गावाहून त्या गावाला फिरत राहायचा, रात्रंदिवस फिरत राहायचा. एकदा तो घरून निघाला की परत नाही यायचा. पाठीवर त्याची फक्त पिशवी असायचं, एक तारी असायचा. एक तारी कळतंय, भजनावाल्यांचा एक तारे असतो आणि हातात चिपळे असतात. त्याच्याकडे ती एक तारी असायची, चिपळे असायच्या, पिशवी असायची. आणि तो एकदा घरातून निघाला की सहा सहा महिने, आठ आठ महिने, दहा दहा महिने, दोन दोन वर्ष, पाच पाच वर्ष तो गावात परतच नाही यायचा. त्याचं कुणी नव्हतंही, आई नाही, वडील नाही, भाऊ होते ते त्यांच्या संसाराला लागलेले. तो जो कोणी सूर्यभान बाबा होता तो निस्पृह होता आणि बिन लग्नाचा होता, बालब्रह्मचारी होता. तो ताऱ्या घ्यायचा आणि गावगाव फिरत राहायचा, भजन म्हणायचा, वेगवेगळे कार्यक्रम करायचा आणि दरकोस दर मुक्काम करत तो असा फिरत राहायचा. फिरत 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 त्याचं आवडीचं भजन होतं. तो कुठेही गेला की तिथल्या गावातले लोक त्याला ते फरमाईश म्हणायचे की बाबा ते एकदा भजन म्हणा. आणि त्यांना ते भजन म्हटलं की सगळे लोक तल्लीन व्हायचे आणि तो भजन सुरू करायचा. ताऱ्यावर त्याचं बोट एकदा सुरू झालं की त्याचं भजन सुरू व्हायचं.
आणि त्याच्यात त्या चिपळ्या वाजायच्या. लोक तल्लीन व्हायचे, इतके तल्लीन व्हायचे, इतके तल्लीन व्हायचे की बाबाचं भजन संपूच नये. आणि तो काळ होता टी व्ही नसण्याचा, मोबाईल नसण्याचा, कुठलंही साधन नसण्याचा. बाबाचं भजन हेच गावासाठी मनोरंजन होतं, गावाचं भजन हेच लोकांसाठी रात्र जागून काढण्याचं साधन होतं. आणि बाबाचं भजन सुरू झालं की सकाळ कधी व्हायची तेही कळायचं नाही आणि बाबा भजन म्हणत राहायचे. बाबाला हजारो पाठ होते, वेगवेगळे भजन पाठ होते. त्या बाबांचं भजन प्रत्येक गावातल्या लोकांना माहीत होतं आणि ते बाबा आले की लोक त्या बाबांना त्या भजनाची वारंवार मागणी करायचे आणि बाबा भजन म्हणायचे. पण मागणं पुढं गोसाईरडा असल्यामुळं गावाकडे कधी यायचं नाही, ज्या कधी यायचा त्यावेळी काहीतरी नवीनच घेऊन यायचा. गावातले लोक त्याला ज्यावेळी यायचा गावातले लोक त्याला भेटायला जायचे. आम्ही सुद्धा लहानपणी पळत पळत बाबा आले की आम्ही पण त्यांच्याकडे जायचो, पाया पडायचो आणि तो बसला की तो पोतडीतून एक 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 गोष्टी दाखवत राहायचा की त्यानं नवीन आणलेल्या गोष्टी असायच्या. एक दिवस त्यानं एक कुत्रीचं पिल्लू आणलं. एक कुत्रीचं पिल्लू आणलेलं इतकं आब्रं गुब्रं छान छान असं मस्त छान दिसणारं ते कुत्रं, कुत्री दिसायला इतकी नाजूक, इतकी अबलूक आणि इतकी भारी होती की प्रत्येक जणाला असं वाटायचं की जाऊन तिला हात लावा. प्रत्येकाला वाटायचं की तिचे कान धरावे, प्रत्येकाला वाटायचं की तिच्या नख्या पाहाव्या. आम्ही लहानपणी सुद्धा कुत्रे पाळताना, तुम्ही सगळ्यांनीच केले का नाही मला माहित नाही, पण कुत्रा पाळताना कोणता कुत्रा पाळतात? नख्या मस्त त्याच्या, आहे का नाही? हा, वीस नख्या शेत राख्या आणि अठरा नख्या खेटर राख्या. मग अठरा नख्यावाला असला की त्याची हा त्याचे बेहाल असायचे. ती कुत्री मात्र इतकी भारी होती, इतकी भारी होती आणि ती कायम बाबासोबत राहायची. बाबा ज्या गावाला जातील कुत्री त्यांच्या मागे मागे जायची. बाबा गावाहून परत आले की कुत्री त्यांच्यासोबत परत यायची. इतकी विनम्र, इतकी विनम्र, इतकी विनम्र की तिच्यासारखी तीच झाली. बाबा ह्या गावाहून त्या गावाला गेले की कुत्री सुद्धा त्यांच्यासोबतच जायची. कुत्रीचं वय आता पिल्लूवरून ती मोठी झाली, मोठीवरून आता ती म्हातारी होत आली. बाबा एक दिवस गेले सुद्धा. आता त्या कुत्रीचा सांभाळ कोणी करायचा हा प्रश्न आला, कारण ती बाबाच्याच मागे राहत होती, बाबासोबतच राहत होती. जिथं बस म्हणलं तिथं बसत होती, रात्रभर म्हणलं तरी ती एका जागेवर बसत होती. गावातले कुत्रे इकडे तिकडे फिरत होते, गावातले कुत्रे ह्या घरून त्या घरी जातात. बदमशाली मात्र कधीच बाबाचा घर सोडत नव्हती. बाबा जिथं बसतील तिथंच ती बसायची. ज्यावेळी बाबाची मौत झाली, बाबाचा अंत्यविधी झाला आणि बाबाला ज्यावेळी एका त्या अंत्यविधीला मी सुद्धा उपस्थित होतो, त्या बाबाला मिठामध्ये पुरलं आणि आमच्याच गल्लीच्या कोपऱ्याला तिथं त्यांची ती मौत केली. रोज बदमशाली तिथं जायची आणि बसायची.
सकाळी बदमशाली तिथंच असायची, संध्याकाळी बदमशाली तिथंच असायची, पण खाण्यासाठी काहीतरी असावं म्हणून ती पुन्हा घरोघर फिरायची, ह्या घरून त्या घरी, त्या घरून त्या घरी. पण अगदी कुणाचं दार उघडं जरी असलं तरी बदमशाली आत नाही जायची, दारातच उभा राहायची. टाकलं तर घ्यायची, नाही टाकलं तर निघून जायची. काही काही कुत्र्यांना सवय असते, घास फेकला की झेलल्याचा. हिला मात्र तसल्या कसल्याच सवयी नव्हत्या. बदमशाली शांततेत राहायची, कधी कुणाला चावली नाही, कधी कुणाला धावली नाही. लहान लहान लेकरं म्हणजे आमचा बदाम तर तिचं दूध काढायचं, आमचा भारत तर तिच्या पाठीवर बसायचा. म्हणजे ती लेकरांसाठी गाय व्हायची, काही लेकरांसाठी ती माय व्हायची, लेकरांमध्येच खेळायची, कधी कुणाला चावायची नाही, कधी कुणाला धावायची नाही. ती बदमशाली शेवटी आमच्या घराकडे आली. आता मीही लहानच होतो आणि मीही बदमशालीच्या प्रेमात पडलो होतो. बदमशाली माझ्यासोबतच राहायची. मी जर पोहायला गेलो तर बदमशाली नदीच्या काठावर बसून राहायची. मी बाहेर आलो की बदमशाली माझ्यासोबतच यायची. मी शाळेत चाललो की बदमशाली माझ्या मागं मागं चालायची. मी शाळेत बसलो की बदमशाली बाहेर बसायची. मी शाळेतून आलो की ती पुन्हा माझ्यासोबतच चालायची. म्हणजे मी पहिलीला होतो तर बदमशाली पहिलीला होती, मी दुसरीला होतो तर बदमशाली दुसरीला होती, मी तिसरीत गेलो बदमशाली तिसरीत गेली, मी चौथीत गेलो बदमशाली चौथीत गेली. मी आत ती बाहेर. तिचं शिक्षण बाहेरून सुरू होतं. तिचं शिक्षण कसं सुरू होतं? शाळेच्या बाहेर बसून सुरू होतं. पण शाळा सुटेपर्यंत बदमशाली तिथंच बसायची. इतकी विनम्र, इतकी गोड आणि इतकी प्रेमळ, इतकी लागवी की प्रत्येकाला असं वाटायचे की कुत्री असावी त्या. म्हणजे एखाद्या प्राण्याबद्दल सुद्धा किती आपुलकी असावी. बदमशाली तिथंच बसून राहायची. आता आमच्या गावातली शाळा संपली, चौथी पास झालो, शाळा संपली आणि पाचवीला मात्र मला तिथून दुसरीकडे जावं लागलं. आता मी सुखापुरीला गेलो, बदमशालीची पंचायत झाली. आता तिला मला तिकडेही नेता नाही आलं आणि तिचा आणि माझा तिथंच संवाद संपला. आता मी तिकडे गेलो, पण मला तिकडे गेल्याच्या नंतर मित्रापेक्षा जास्त आठवण मला बदमशालीचीच यायची. त्यावेळेला पत्र असायचे, आंतरदेशीय पत्र, पोस्ट कार्ड. पोस्ट कार्ड लिहिलं की त्याच्यात मायना असायचा की अमुकला गोड गोड पापा, तमुकला गोड गोड पापा. आणि बदमशालीबद्दल काय लिहावं, तिला नेमकं कोण काय सांगेल. पण बदमशालीची प्रचंड आठवण यायची. आणि कोणत्याही सणाला मी गावाकडे पळत आलो की मला पहिल्यांदा भेटायची ती बदमशाली. कोंडा घोळायची, जवळ यायची, पायात घोटळायची आणि मग मला सुखापुरीतच कर, मला तिथं राहावंच ना. तिथं गेल्याच्या नंतर मला सातत्यानं बदमशालीची आठवण यायची. शाळेच्या बाहेर पडलं की मला असं वाटायचं की बदमशाली दिसत नाही. आता ती शाळा वेगळी, ते गाव वेगळं, बदमशाली मात्र आमच्याच गावात राहिली. आता बदमशाली हळूहळू आता मोठी झाली होती. मोठी होऊन ती आता म्हातारी झाली होती. आता काही दिवसानं जाणार होती. मला मात्र तिकडे काही करमत नव्हतं. मी ती शाळा सोडून द्यायचं ठरवलं, पण कारण काय काढावं.
योगायोगानं खटकाळीच्या नदीला आम्ही पोहायला गेलो. मित्र मित्र पोहत होतो आणि पोहत असतानाच दुपारची वेळ होती आणि पोहता पोहता मी सगळ्यात लहान होतो, पण पोहता काय फार काही येत नव्हतं. योगायोगानं कडकडनं पोहणारा माणूस, पण मी एक अचानक त्या दिवशी ढावाच्या मध्ये गेलो. बाकीचे मुलं पोहत पोहत कडेला आले, मी मात्र मध्येच थांबलो. योगायोगानं मला तिथं त्यावेळेला मला असं वाटायचं की माझ्याकडे साप येऊ लागलेला आहे आणि माझे हातपाय गळाले. मी जोराजोरात पोहू लागलो, जोराजोरात पोहू लागलो आणि मला ते असं दिसायचं, मी जितका जोरात पोहायचो तितक्या त्या लाटा तयार व्हायच्या आणि तो साप माझ्याकडे येतोय असं मला वाटायचं. अगदी माझ्या जवळ आला, अगदी जवळ आला, इतक्या जवळ आला, इतक्या जवळ आला की मी घाबरून माझे हातपाय गळाले आणि मी कधी त्या बो डोहात बुडलो मलाच कळलं नाही. कुणी मला बाहेर काढलं हे सुद्धा मला कळलं नाही. ज्यावेळी मी बाहेर काढलं त्यावेळी मी दवाखान्यात होतो. मला थंडी ताप आला, इतका थंडी ताप आला, मला सातत्यानं तो साप दिसायचा, तो सातत्यानं मला साप दिसायचा. नंतर बाकीच्या मुलांनी मला येऊन सांगितलं तो साप नव्हता तर ती बेसरामाची काडी होती. ती काय होती? बेसरामाची काडी होती. पण ती लाटामध्ये ती लपकत लपकत ती माझ्याकडे आल्यासारखी वाटायची. मी इतका घाबरलो, भेवपान लागलं आणि मला ताप आला आणि मी गावाकडे आणलं. आता गावाकडे आणल्याच्या नंतर प्रत्येक गावामध्ये जाणते जोयशे असतात. आमच्या गावात सुद्धा तशांची भरपूर संख्या होती. माझा मामा स्वतः अंगात येणारा माणूस होता. गावातही अनेक माणसं होते. अंगारा धोपारा चालू झाला. सुरुवात काय दवाखान्यानं कोणी जात नव्हतं. मला आता लय नवल वाटते. आता मी कथाही सांगतोय आणि भाषणही करतोय, दोन्ही गोष्टी करतोय बरं का. आता मला लय नवल वाटते, आता भूतच लागत नाही. त्या काळात प्रत्येकाला भूत लागायचं. कुणाचंही दुखत असलं की त्याला बाहेर वासा झाला असायचा. मला सुद्धा बाहेर वासा झाला. आता माझ्या माईनं त्यावेळेला सगळी तयारी करून ठेवली. गावात त्यावेळेला एक चांगली संस्कृती होती. बाहेर वसा झाला आणि कुणाच्या अंगावरून काय उतरायचं असलं की बाया अगोदर गल्लीत जाऊन सांगायच्या, उतरून टाकायचंय, बाहेर कोणी येऊ नका, उतरून टाकायचंय, बाहेर कोणी येऊ नका. आणि सगळ्या गल्लीत संचारबंदी लागायची. माझ्या माईनं सुद्धा तसं सगळ्या गल्लीत सांगितलं की उतरून टाकायचंय, बाहेर कोणी येऊ नका, उतरून टाकायचंय, बाहेर कोणी येऊ नका. बुधवारच्या बाजारातून उलट्या पखाचं कोंबडं आणलेलं होतं. उलट्या पखाचं कोंबडं कळतंय का? बाहेर वासा झाला की कोंबडं उतरून टाकावं लागतंय. माझ्या बापानं कुऱ्हाड हातात घेतली. बाहेर वासा टाकताना कुऱ्हाड सुद्धा उलटी करून टाकतात, चपला सुद्धा इकडच्या तिकडचं करतात. ह्या पायातली चप्पल त्या पायात, त्या पायातली चप्पल ह्या पायात. माझ्या बापानं ह्या पायातली चप्पल त्या पायात केली, त्या पायातली चप्पल ह्या पायात केली आणि ते कोंबडं आणि ती उलटी कुऱ्हाड घेऊन महाबाप गावाच्या बाहेर निघाला. बदमशाली त्याच्या मागं मागं चलत होती.
माझ्या बापाला ती धीर देत होती, घाबरू नको, मी तुझ्या सोबत आहे. बापानं ते कोंबडं फेकून आला, परत आला. परत आल्याच्या नंतर सगळ्यांना असं वाटलं की आता ताप उतरल, पण ताप काय उतरायला तयार नव्हता, अधिकच ताप वाढत होता. आता माझी वेळ मामाकडे जाण्याची आली, कारण माझा मामा जाणता होता. त्याच्या अंगात खैस बाबा होता. खैस बाबा नाव कधी ऐकलेलं नाही? ऐकलेलं? आमच्याकडे खैस बाबा असतो. हा, सगळ्यात दांडगा जो माणूस असतो ना, भूताचे पण प्रकार आहेत, रानगा, हाडळ, तसं रानगाच खैस बाबा असतो. माझ्या मामाच्या अंगात खैस बाबा होता. असेच थंडीचे दिवस होते आणि मला नेमकं तिथं नेलं. तिथं त्यांनी संध्याकाळच्या वेळाला लिंब कापलेले, पट भरलेला आणि सुरू झालं. आणि सुरू झालं. आता मी समोर बसलेला, मी थंडीनं कुडकुडतोय, मला थंडी वाजते आणि सुरू झालं माझ्या मामाच्या अंगात यायला हळूहळू हळूहळू. मी तर टुणटुण झालो. मला तर असं थरथर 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 कापत होतं. मामाचा पारा चढलेला होता. चाल बोल. आता मला उठून पळाव का काय कळतच नव्हतं. मामाच्या जवळ लिंबाचा फोक होता. चाल बोल. मी उभा राहिलो, माराचे भेन उभा राहिलो, थरथर थरथर कापत होतं. चल सांग कहा काय तो? मला तर काहीच कळलं नाही, काय बोलावं काय कळना. त्यानं हातात तो फोक घेतला. आता माझ्या मागे लागतोय की काय? मी बोलायला सुरुवात केलं. मारा भेन भूत बोलतं म्हणतात ना, त्या दिवसाचा अनुभव तो होता. मी बोलायला सुरुवात केलं, मैं खटकळी का हूं, चल निकाल. आता मी धूम पळालो, मामा माझ्या माग पळत होता. हातात त्याचा तो फोक होता, मी पुढं, मामा माग, मामाच्या माग सगळं गाव पळत होतं. मी खटकळीच्या वड्याकडे पळत होतो, मामा माझ्या माग पळत होता. चल रुक! आता मला थांबण्याशिवाय पर्याय नव्हता आणि मी थांबलो. एकदाचा थांबलो. थांबल्याच्या नंतर माझ्या लक्षात आलं की आता मामा मला मारल्याशिवाय राहणार नाही. तिथंच मी त्याचे पाय धरले. मैं निकल जा रहा हूँ, मैं निकल जा रहा हूँ, मैं जा रहा हूँ, मैं जा रहा हूँ, मैं जा रहा हूँ, मैं जा रहा हूँ. आणि माझं भूत त्या दिवशी थांबलं.
मारा भिन भूत पळते हे त्या दिवशी मला कळलं. मला कळत होतं की मला भूत लागलेलं नाही, पण माझ्या सगळ्या लोकांना माहीत होतं की याला भूत लागलेलं आहे. भूत लागलेल्या माणसापासून लोक लय सावध राहत होते, माझ्यापासून सुद्धा सगळे सावध राहत होते, पण बदमशाली मात्र माझ्यासोबत राहत होती. मला बदमशालीबद्दल प्रचंड आस्था होती, प्रचंड प्रेम होतं आणि बदमशाली माझी कधी साथच सोडत नव्हती. शेळ्या सांभाळायला जरी गेलो तर बदमशाली माझ्या संगच असायची, रानात जरी गेलो तर बदमशाली माझ्यासोबतच असायची. रानात गेल्याच्या नंतर इकडच्या तिकडच्या गोष्टी जरी करावं लागलो तरी बदमशाली माझ्यासोबत सोबत चालायची. बदमशाली माझी बेस्ट फ्रेंड होती. तिच्यासारखी बेस्ट फ्रेंड मला अजून मिळालेली नाही आणि मिळणारही नाही. ती बदमशाली आता म्हातारी होत आली होती. पण एक दिवस असाच, जसं आपल्याकडे आता बिबट्या येतात ना, तसं आमच्या लहानपणी लांडगे आले म्हणायचे. खरे येत होते का खोटे येत होते माहीत नाही, पण योगायोगाने त्या दिवशी खरंच आले होते. आणि त्या लांडग्यांचा कळप आलेला होता. गंगाच्या कडेनं लांडगे आलेले होते. शेळ्या माझ्या चरत होत्या, बदमशाली माझ्या सोबत होती आणि लांडगे आजूबाजून आलेले होते. बदमशाली एकटी त्या लांडग्याचा मुकाबला करत होती आणि त्या लांडग्यानं बदमशालीला दोन लांडग्यानं धरून बदमशालीला टराटारा फाडलं. बदमशाली त्या दिवशीच तिथं गेली होती. आता मला त्या बदमशालीची आठवण आली की रडू येतंय. आणि त्या दिवशी योगायोगानं तीच बदमशाली माझ्या स्वप्नात आली होती आणि मला ती विचारत होती, विसरलास का रे? म्हणून मी त्या स्वप्नात सांगत होतो, नाही यार सॉरी, मी तुला विसरणार नाही, मी तुला कधीच विसरणार नाही. आणि तेच स्वप्न माझी बायको ऐकत होती आणि माझ्या बायकोला वाटत होतं की कुणीतरी बदमशाली नावाची कुणीतरी याला सापडलेली दिसती. आता सापडण्याचं काही वय राहिलेलं नाही, सापडण्याची शक्यता पण नाही. एक सापडली ती पुरेशी आहे. आता पुन्हा दुसऱ्या भानगडीत सुद्धा पडणार नाही. आता तुमचा जो काही चित्रपट बघायचा आहे तो तुम्ही चित्रपट बघावा. गोष्टी खूप आहेत, रात्रभरही गोष्टी चालतील, पण त्या गोष्टी आता मला पुन्हा आज सांगायची ही वेळ नाही.
धन्यवाद. क्या बात आहे. म्हणजे सदाफुले सरांचं वैशिष्ट्य असे, ते गोष्ट सांगायला लागले, तुम्ही त्यांना जर काही विचारलं की पद्मशाली म्हणजे काय, तिथून गोष्ट सुरू होते. परत जर काही प्रश्न विचारला, रात्रभर ते गोष्टी सांगतात. अं, तुम्हाला वाटलं कोणीतरी त्यांच्या आयुष्यात बदमाश आली, पण कोणी बदमाश नाही आली, ती पद्मशाली होती. आणि अं, महाराष्ट्रातल्या सगळ्या वक्तृत्व स्पर्धा जिंकलेला वक्ता आहे विद्यार्थी असतानाच्या काळातला, आणि ते आमचे सहकारी आहेत. अं, एक आमच्या शिबिरार्थींना अं, शुभेच्छा देतील अं, म- काळे सर थोडक्यात, आणि आपण लगेच पुढच्या अं, याला सुरुवात करू. तोपर्यंत ते सेटअप लावा. रोहन, सेटअप लावा.